पत्रावल्या पत्रावल्या पत्रावल्या, भांडी घासायचा त्रास नाही. जय श्रीराम, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजले चार सकाळचे आणि आम्ही चाललो आहे प्रयागराजला. मी पाच जण आहोत आम्ही, मी, संदेश, मुन्ना, दिनेश आणि अनिल चितकंदे आहे. आम्ही चाललो आहे पाच जण. आता निघालो आहे. हे बघा, बॅगा वगैरे रेडी केलेत. तिघं बसतोय. आता पुढे दिनेश आहे, नंतर मग चितकंदे अनिल यांना घेणार. चलो, दिनेश तिकडे उभा आहे का कमानीजवळ?
इथं
इथेच आहे ना? कमानीजवळ आलाय बोलतोय आणि हा अजून हा घराच्या इथंच आहे. ए, एवढा खोटं कशाला बोलतोय? इकडे बघ, खोटं का बोललास?
अरे एक नंबर खोटा आहे ह्यो.
कमानीजवळ आहे बोललास. चला चला, बॅगा लावून घ्या नीट.
अजून एक पार्टनर.
चला, गाडी आता डिझेल टाकून घेतोय, फुल करतो इथे. बघूया, फुल नाही पण थोडा कमी ठेवावं लागेल, एकदम फुल करून पण नाही जमणार. कितीचा टाकतोय तुम्हाला सांगतो दादा, जवळजवळ सत्तावीसशे अठ्ठावीसशेचा बसेल, थोडा असेल आधीचा डिझेल. इथे फुल करतो, नंतर मग पुढच्या प्रवासाला. हा सेट लवकर उठलो उठलो बोलतोय आणि लेट आलाय.
मी लवकर आलतो पण हे लेट आलते.
कमानीजवळ आलो बोलतोय. हाय, चला, आमच्या चौथ्या मेंबरला घ्यायला आलोय, अजून रेडी झालेत नाही, पाचचा टायमिंग दिलाय. आमचा पाचवा मेंबर आलाय, पाचवा मेंबर.
हा मग त्याच्यासाठी त्याला बरोबर घेतलाय.
चला, हाय. आता आम्ही दीडशे किलोमीटर आलोय आणि इकडे नाश्ता करायला थांबलोय हॉटेलच्या इथे, हॉटेल साई प्रांजल. नाश्ता करून घेतो, डायरेक्ट कंटिन्यू. सो चला मित्रांनो, आपण आता इकडे मारुती मंदिराच्या इथे आलोय. जो राम सेतूवरनं दगड आणलाय अडीच किलोचा, तो पाहण्यासाठी मित्रांना घेऊन आलोय. ऍक्च्युली मी मी तर बघून गेलोय.
बोलतो मी नक्की.
सो चला मित्रांनो, आम्ही आता फायनली समृद्धी महामार्गाला लागलोय. चला मजा घेऊया आपण समृद्धी महामार्गाचा, थेट नागपूर.
दिन्या काय म्हणतो बघ.
दिन्या, काय बोलतोय तू?
सध्या कुठं चाललंय तू विचार त्याला. हा हसतं काय?
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम.
त्यांनी आत्ताच अं, राम सेतूवरून आणलेला दगड बघितलाय आणि स्टेटसला पण ठेवलाय लगेच.
इकडे यायचं. काय कॅप्शन टाकले त्यांनी?
<laughs> काय काय बोलला तू?
काय
रामसेतू दगड,
राम सेतूचा दगड. <laughs> अं,
दगडच बोललो, दगडाला.
बरोबर आहे, दंगल दगडच बोलणार ना. आणि चालू
अच्छा, तुम्हाला सांगायचं राहिलो आम्ही कोण कोण चाललोय. इकडे ड्रायव्हिंग करतोय तो मुन्ना, इकडे संदेश बसलाय, इकडे अनिल दादा बसलाय आणि आमचे दिनेश शेठ बसलेत.
हा बंद.
आम्ही पाच जण चाललोय, मस्तच आरामात चाललोय, आस्ते आस्ते, जास्त काही काय नाही. अं, नागपूर नाही तर एक स्टे कुठं करायचा आहे आज? नागपूर.
नागपूरचे कुठे?
बघूया कसा टाइम होतो, त्याप्रमाणे आम्ही स्टे करू आजचा. नंतर मग उद्या डायरेक्ट प्रयागराज.
काय
मित्रांनो, हा बघा दौलताबाद किल्ला, देवगिरी किल्ला.
एवढी पण कठीण जाताल ते
आज केले, अजून किती केली पाहिजे तुला?
देवगिरी, देवगिरी हल्ल ना असा भारी वाटतंय बघ ना. कलर बघ कसले डेंजर वाटतंय ते. दिसते का?
हम्म.
छत्रपती संभाजीनगर मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पावनखिंड. <laughs>
समृद्धी महामार्ग
माझा तर बरोबर
ना वरती मादाचे पोळे अशा तऱ्हेने अशोक दिसतात का?
दिसतंय.
ते आगेच आहेत. एक या
त्यांना मत गेलं हो.
तो मित्रांनो, आम्ही आता कंटिन्यू समृद्धी महामार्गावरून चारशे किलोमीटर आणले गाडी. थोडी इथे थांबवले. अं, गरम तर नाही झाले, पण नाही ना गरम झाली. ओके, थोडी गार होण्यासाठी, गार तर होणार नाही लगेच, पण थांबवले गाडी. काय बोलतोय, कसं वाटलं तुला समृद्धी महामार्ग? हा.
मस्त, भारी.
मेन प्रॉब्लेम म्हणजे अ, इकडे समृद्धी महामार्गाला फूड मॉल जास्त नाही, अ, कारण की आम्ही अ, अ, येता येता आलो बघत, पण जास्त करून ऐंशी किलोमीटर, शंभर किलोमीटर असे फूड मॉल आहेत. आता बघतोय, आता पन्नास किलोमीटरवरती आहे फूड मॉल, जाऊन तिथे थांबतो, बघतो काय ते खातो आम्ही थोडा थोडा. आत्ता वाजले किती वाजले? एक वाजला, एक वाजला.
हे कोण?
आता अजून एक तास लागेल, एक पा अर्धा तास लागेल.
हा
अ, तिथे काहीतरी खातो थोडा.
हा जॉईन
नंतर मग इथून आता चारशे किलोमीटर आहे नागपूर.
काय?
स्टे करायला डायरेक्ट नागपूरला. तोपर्यंत गाडी थंड होते, पाच दहा मिनटं थांबतो.
हा, गाडी आमची होईल थंड पाच दहा मिनिटात आता.
हम्म.
परफेक्ट फिटिंग करायला. हा,
इकडे पार्किंगला पण जागा नाही जास्त, थोडा रस्त्याच्या बाजूला थांबवलंय.
जेवायचे खूप वांदे आहेत पण.
जेवणाचे वांदे आहेत मेन गोष्ट म्हणजे.
जेवणाचे वांदे, पाणी बिणी आहे गाडीत?
पाणी पाणी घेतलंय ते नशीब.
दोन तीन बॉटल घेत
काय
जेवणा जेवणाचे खूप वांदे आहेत आणि समृद्धी महा
मेन गोष्ट म्हणजे समृद्धी महामार्ग एवढा घातक का, कशामुळे? तर तुमची गाडी जर पंक्चर झाली तर तो एक प्रॉब्लेम मेन गोष्ट.
काय
दुसरी गोष्ट म्हणजे फूड मॉल कुठं नाही जा लवकर, शंभर किलोमीटर असे लांब लांब आहेत आणि
टॉयलेटला पण कुठे साईडला लावून
व्यवस्था नाही, कोणती व्यवस्था नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था काही नाही.
खाण्यापिण्याची नाही.
समृद्धी महामार्गावर येताना जरा
फूड मॉल येईल तेव्हा कुठं टॉयलेटला माणूस जाईल, नाहीतर जाईल बाटली घेऊन बाजूला. <laughs>
समृद्ध महामार्गावर जा जेणेकरून आपली
त्याची स्पेशल गाडी.
हो, नाश्ता केल्यापासून आम्ही अडीचशे किलोमीटर गाडी आणले. थोडी थांबवले. ए उघड, चल उघड.
क्लिप पुढे आहे पण क्लिपच भेटेल.
ते असं उघड
नाही सापडत,
काय कर,
गरम झाले गाडी, उघड.
क्लिप पुढे आहे.
हे उघड.
उघडलाय उघडलाय.
हा मग जाऊ,
क्लिप नाही भेटत ती.
पण दाखवता गाडी गरम झाली जायला.
थांबवा नको गाडी, सुविधा दिली नाही तर. तर चला मित्रांनो, फायनली आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहे. अं, समृद्धी महामार्गाचा एक्झिट केलेला आहे आम्ही, म्हणजे अं, स- जिथे रोड संपलाय तिथे आलोय. आत्ता आम्ही टोटल सातशे वीस किलोमीटर आलोय, अजून चाळीस किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. बघूया, इथे फ्रेश होण्यासाठी थांबलोय थोडं. गाडी पण गरम झाली असेल, गाडीला तीन वेळा थांबवली, रिक्स नको. मस्तच मजा आली, काय टेन्शन नाही, ब्रेक नाही दाबाचा, काय नाही, फक्त ॲक्सिलेटर दाबून ठेवता. शंभरच्या स्पीडने आलं, शंभरच्या स्पीडच्या वरती गेलो पण नाही.
हे बघ माकड इथे पकडलं, हे बघ माकड इथे पकडला.
काय बोलताय?
बंबई से आहे, बंबई से आहे, पनेली से आहे, पनेली का पण मस्त आहे. धनुष्यबाण श्रीराम.
पूर्ण आता सर्कल मारून ते ह्या गाड्या चालल्यात ना तिकडे.
इकडं असं आहे ना.
नाही, बरोबर आहे. नंतर कोण? फायनली आम्ही नागपूरला पोहोचलेलो आहोत. नागपूरमध्ये आता काय खायचं तो पहिले विचार केला. पूर्ण सर्कल मार. आम्ही हो, नाही नाही हो, या या
चला या ना बरं. अमरावती.
इकडे धाल अमरावती कुठं? अपने को जाने का है नागपूर. हिंगण हिंगण. आई तुझे ताराशी सुपारी गो, आई तुझे शी सुपारी, आई तुझी भेट घेईन दुपारी ग नीट परलसा. आता रस्ता जिकडे जाय ना तिकडे जायचा.
एम फोर्टी सिक्स काय माहिती.
मग काय रामशेठ आहे का जय मात्रे घेतलं दोन सेकंड हँड. हा, नागपूर लेफ्ट, चोराच्या लेफ्ट मार.
तो चला मित्रांनो, सकाळी चार वाजता निघलोय आणि जेवलो नाही जरा दिवसभर. आता साडेआठ वाजलेत. अं, दुपारी नाश्ता केला, समोसे वगैरे खाल्ले, पण आता इकडे हॉटेलच भेटत नाही. हे बघा, हे असं हॉटेल भेटलं आम्हाला. आता इकडे काहीतरी व्हेज खातो, प्युअर व्हेज आहे. तर इकडे बघूया, दाल तडका वगैरे काय असेल ते खातो. पत्रावल्या एक नंबर, पत्रावल्या पत्रावल्या पत्रावल्या, भांडी घासायचा त्रास नाही. सो चला मित्रांनो, मागे मागच्या धाब्यावरती काय आम्ही काही जेवलो नाही, कारण की तिथं कारभार जरा विचित्र होता, जेवण नव्हता बरं. आता इकडे आलोय थोडा पुढे, फ्रेंच भोजनालय. मला सर्दी झाली तर आवाज पण चेंज झाला. आता इकडे बघूया, थोडा घेऊ काहीतरी. बसले तिकडे. अं, दिनेश शेठ, मला सांग, सकाळपासून आपण जेवलो नाही, आता साडेआठ वाजले <laughs> जेवायला, काय वाटतंय?
आणि तो दिनेश शेटाने आला लेट आणि आला लेट दिनेश.
हा?
काय भूक तर भरपूर लागली सकाळी, पण प्रवासाच्या प्रवासामध्ये आनंदामध्ये भूक ताण वगैरे विसरलो होतो. <laughs> कारण आपला जरा कसं माहिती आहे, जेवणार नाही मी असं टेन्शन नाही, पण प्रयागराजला जाणार, कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करणार, हा आनंद वेगळा होता.
म्हणजे याला <laughs> जेवू जेवू नको मग आता.
त्यामुळे प्रवासामध्ये एवढा काय त्रास झाला नाही, प्रवास सुखकर झाला.
अं,
कोणामुळे झाला तो?
चला आता व्हेज मा
संदेश भगतमुळे झाला आणि मुन्ना भगतमुळे.
व्हेज मागवलंय आम्ही, अं, दाल तडका. माझा सर्दी झाली तर ना आवाजच चे- श- शब्दच वेगवेगळे येतात.
एक नंबर पाणी.
थोडा पाणी चेंज झाला, थोडा थोडा काय बोलतो,
आपण जाताना घेऊ, जाताना घेऊ.
अं, गरम हो, एसी एसी गाडीची.
स्टेट बदली आली आणि पाणी पण चेंज झाला, त्याच्यामुळे थोडा हे झाला. पाणी चेंज झाला.
अयोध्या मग उज्जैन.
चला, आता आम्ही महाराष्ट्रातून एम पी मध्ये जातोय.
आणि पहिल्याच एमपी मध्ये घुसता घुसता टोल नाक्याचं आगमन झालेलं आहे एक किलोमीटरवर.
पहिलाच पहिला टोल नाका. <laughs> हे बघ, आलो.
<laughs>
मध्य प्रदेश मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अशोक खुटले. बा <laughs>
अशोक खुटले या युट्यूब चॅनलवर, अशोक खुटले ट्रॅव्हल्स या युट्यूब चॅनलवर.
स्पीड ब्रेकर नाही.
काय मस्त भरलं
चला, मस्त जेवण वगैरे झालं आमचं सकाळपासून. आता जेवलो साडेआठ वाजता, अर्धा तास घालवलं इथं. आता बघूया, थोडा टोल नाक्याच्या पुढे थांबतो फ्रेश होण्यासाठी.
आता एमपी मध्ये घुसलेलो आहोत.
<laughs>
तर मटर मटर पनीर खाल्यानंतर
एमपी मध्ये एंट्री केले.
ठीक आहे.
जरा.
एमपी दोन्ही चुत्यावला बा.
आणि आम्ही काही कुठं थांबणार नाही, डायरेक्ट कंटिन्यू प्रयागराजला जाणार आहोत. बघूया आता.
कंटिन्यू ड्रायव्हिंग आहे आमची चौदाशे किलोमीटरची.
कंटिन्यू चौदाशे किलोमीटरची प्लॅनिंग होता आमचा अं, अं, नागपूरला थांबाचा, पण थोडा कॅन्सल केला प्लॅनिंग.
ए, फास्टॅग कुठे मुन्ना?
तुला माहिती तिथे असेल बघ.
भारी भारी का नाही?
तर चला मित्रांनो, आम्ही आता अं, जबलपूरपर्यंत आलोय. कंटिन्यू पनवेलवरनं गाडी आणली. आता एक वाजलाय एक. आता फक्त तीनशे किलोमीटर राहिले इथून प्रयागराज. तर थोडा चाय घेण्यासाठी थांबलो आम्ही सगळे. चाय वगैरे घेतो, कारण की ड्रायव्हरला झोपणं, आता झोपणार तर नाही कोण, कारण की प- चार तासाची रनिंग राहिले. लवकर लवकर का कापू आणतात. अं, तरी सावकाश जाऊ. सहा वाजेपर्यंत, सकाळी सात वाजेपर्यंत पोहोचू आम्ही तिकडे प्रयागराजला.
ए मुन्ना.
अं, ले उद्या सकाळी येतो, फुल ट्रॉफिक भेटेल, त्याच्यामुळे रात्रीच आम्ही जातोय. तर चला, अं, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. उद्या दुसरी व्हिडिओ बनवतो. तोपर्यंत bye bye, good night. Good night नाही, गुड गुड मॉर्निंगच बोलायला लागेल. चला, चाय घेतो आणि मग निघतो आम्ही.